दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्त भक्तांनो, आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये कधी ना कधी अडचणी या येतच असतात, समस्या या उद्भवत असतात, दुःख हे येतच असतं. यामध्ये कधी नोकरीची चिंता असते तर कधी घरातली अशांती असते, कधी आरोग्याची कुरबुर असते तर कधी मनातलं एकटेपण असतं. आपण विचार करतो या सगळ्यातून बाहेर पडायचं कसं? दत्तभक्तांनो, या प्रश्नाचं उत्तर एकच आहे आणि ते म्हणजे आजचा मी तुम्हाला जो मंत्र सांगत आहे तो मंत्र रामबाण उपाय आहे. हा मंत्र भगवान दत्तात्रेयांना समर्पित आहे, जे आपले गुरु आहेत, रक्षक आहेत आणि तेच आपले मार्गदर्शकही आहेत. दत्तात्रय हे त्रिदेवांचं स्वरूप आहेत. सृजनता, पालन आणि संहार यांचा संगम. जेव्हा तुम्ही हा मंत्र जपता तेव्हा तुम्ही त्यांना हाक मारत असता. तुम्ही म्हणता, हे दत्तगुरू, मला वाट दाखवा, माझं दुःख दूर करा, माझ्या अडचणी, समस्या, प्रश्न सगळं काही ते दूर करा, माझी गरिबी दूर करा. आणि खरंच दत्तगुरू हे सगळं ऐकतात. दत्तभक्तांनो, हा मंत्र अत्यंत शक्तिशाली आणि अद्भुत अशा स्वरूपाचा आहे. हा मंत्र जपल्याने अनेक गोष्टी तुम्हाला प्राप्त होऊ शकतात. त्यामध्ये तुमचं मन अस्वस्थ असेल, रात्री झोप येत नसेल तर हा मंत्र जपा आणि तुम्हाला हळूहळू शांतता जाणवेल. तुमच्या मनातली नकारात्मकता दूर होईल. हा मंत्र म्हणजे आर्थिक समस्येसाठी अत्यंत रामबाण उपाय आहे. कितीही मोठी आर्थिक समस्या असू द्या, मनापासून या मंत्राचा जप करा, ती आर्थिक समस्या सुटलीच पाहिजे. सोबतच कौटुंबिक कलह असू द्या किंवा तुमच्या करिअरमधले अडथळे असू द्या, हा मंत्र तुम्हाला प्रत्येक संकटातून बाहेर काढतो. दत्तभक्तांनो, एक तरुण होता. तो आर्थिक संकटाने खूप खचलेला होता, बेजार झालेला होता, परेशान झालेला होता. दुःख एवढं होतं की विचारू नका. आणि त्याला हा मंत्र जपायला सांगितला. हा मंत्र त्या युवकानं नित्यनियमानं रोज सकाळी संध्याकाळी जपण्याचा प्रयत्न केला, जपला आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे काही आठवड्यातच त्या युवकाचं दुःख, अडचणी, समस्या दूर होऊ लागल्या. त्याला नवीन संधी मिळू लागल्या आणि आज त्याचं जीवन पूर्णपणे बदललेलं आहे. तो म्हणतो, दत्तात्रेयांनीच मला मार्ग दाखवला.
तुम्ही असा चमत्कार अनुभवू शकता. तुमच्या समस्यांना दत्तगुरूंपुढे मांडू शकता आणि या मंत्राचा जप करून तुम्ही संकटातून, दुःखातून बाहेर पडू शकता. दत्तभक्तांनो, हा मंत्र जपायला खूप सोपा आहे. सकाळी लवकर उठायचं आहे, शांत जागी, निवांत जागी बसायचे, शांतपणे डोळे बंद करायचे, एक गहिरा श्वास घ्यायचा आहे आणि हळूहळू हा मंत्रजप सुरू करायचा आहे. कमीत कमी 108 वेळा म्हणजे एक माळ तरी हा मंत्रजप नित्यनियमानं जपण्याचा प्रयत्न करा. जपताना तुमच्या समस्यांचा विचार करा आणि दत्तगुरूंना सांगा, दत्तगुरू मला मदत करा, मी अडचणीत आहे, मी संकटात आहे आणि मनापासून या मंत्राचा जप करा. हा मंत्र जपताना तुम्हाला जाणवेल की दत्तात्रय महाराज तुमच्या सोबत आहेत. तुमच्या प्रत्येक दुःखामध्ये, तुमच्या प्रत्येक अडचणीमध्ये ते तुम्हाला आधार देत आहेत. तर दत्तभक्तांनो, तुमच्या जीवनातील प्रत्येक अडचण ही एक संधी आहे, दत्तात्रेयांशी जोडण्याची संधी. या मंत्राचा जप करा आणि मग बघा कसं तुमचं दुःख दूर होतं ते. मनाला शांती मिळेल आणि जीवनामध्ये नवीन आशा निर्माण होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. कमेंटमध्ये सांगा तुम्ही हा मंत्र कधीपासून जपता आणि त्याने तुमच्या जीवनामध्ये काय काय बदल झाले. तर दत्तभक्तांनो, पुढील काही मिनिटे आपणही या अद्भुत, शक्तिशाली आणि पवित्र अशा दत्तगुरूंच्या मंत्राचा जप करूया.
ओम नमो भगवते दत्तात्रेयाय. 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 ओम नमो भगवते दत्तात्रेयाय.